बीडचं प्रकरण हे राज्य सरकारनं आणि विशेषतः पोलीस विभागाने गांभीर्याने घेतलेलं आहे. त्या संशयित आरोपीला शोधण्यासाठी वेगवेगळी पथकं तिथल्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी या ठिकाणी नेमलेली आहेत आणि ती पथकं कार्यरत आहेत. एखाद्या सेन्सिटिव्ह मॅटरचा तपास जेव्हा चालू असतो आणि गुन्हेगारांना शोधण्याचं काम जेव्हा पोलिसांची वेगवेगळी पथकं करत असतात तेव्हा शासनामधल्या आमच्यासारख्या मंत्र्यांनी त्याच्यामध्ये मधीच काहीतरी भाष्य करणं योग्य नाही, पण थोडासा वेळ पोलिसांना दिला पाहिजे. पोलीस त्यांचं काम करतायत. आपण काल पाहिलं असेल की जे संशयित आरोपी आहेत त्यांच्या परिवारजनांना, कुटुंबातल्या लोकांना सुद्धा चौकशीला बोलवलेलं होतं. त्यांच्या जे संबंधित जवळचे लोक आहेत त्यांना सुद्धा चौकशीला या ठिकाणी बोलवलेलं होतं. पोलीस पोलीस योग्य दिशेने या ठिकाणी त्यांचा तपास करतायत आणि महाराष्ट्रातल्या पोलिसांचा नावलौकिक आहे की कितीही कठीण केस असली तरी त्यातनं आरोपीला शोधून काढण्याची खासियत ही आपल्या महाराष्ट्र पोलिसांची आहे. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्र पोलीस अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये योग्य दिशेनं काम. विरोधकांना कसं आहे, सरकारवर टीका करणं हे विरोधकांचं काम आहे. कुठल्याही खुनाच्या प्रकरणाचं सरकार कधीच समर्थन करणार नाही. त्या खुनाचा तर आम्ही निषेध केलेलाच आहे आणि राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेले की ह्यातला एकन एक आरोपी आम्ही शोधून काढू, कुणाच्याही कितीही जवळचा असला तरी सुद्धा त्याला शोधून काढू, कोणालाही पाठीशी घालणार नाही. एवढ्या कडक शब्दात माननीय मुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीने भूमिका घेतलेली आहे, तशा पद्धतीचे आदेश पोलिसांना दिलेले आहेत. मी मगाशी म्हटलं तसं पोलिसांचं काम पोलिसांचं चालू आहे, योग्य दिशेनं चालू आहे, त्यामुळे थोडा वेळ पोलिसांना दिला पाहिजे. मी खात्रीनं आपल्याला सांगतो, पोलीस याच्या मुळापर्यंत जातील आणि सगळ्या आरोपींना नक्की शोधून काढतील.
छत्रपती.
हा ज्या प्रकरणामध्ये मंत्रिमंडळामधले आमचे सहकारी माननीय धनंजय मुंडे साहेबांचं नाव येतंय त्या प्रकरणाबाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणही कुणाच्याही कितीही जवळचा जरी असला तरी या प्रकरणातल्या सूत्रधाराला महाराष्ट्राचे पोलीस शोधून काढतील आणि तसे आदेश गृह विभागाला माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत. त्यामुळं या प्रकरणात योग्य दिशेनं पोलीस त्यांचं काम करतायत. पोलिसांचा तपास पूर्ण होईपर्यंत किमान आमच्यासारख्या शासनामधल्या प्रतिनिधींनी तरी तपासामध्ये व्यत्यय येईल असं वक्तव्य करणं मला योग्य वाटत नाही.
पण याचं राजकारण होतं असं वाटतं. आता उद्धव ठाकरे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जात आहेत तिथे.
नाही, आता ह्याच्या बाबतीत मला अधिक भाष्य करायचं नाही. पोलीस पोलिसांचं काम करतायत, पोलिसांचा तपास योग्य दिशेने या ठिकाणी सुरू आहे. आपण पोलिसांना थोडासा वेळ यातल्या मुख्य आरोपीला आणि त्यांच्या सूत्रधाराला शोधण्यासाठी दिला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. ओके,
धन्यवाद सर,
बीडमधल्या
thank you.
धन्यवाद.
Yes sir, yes sir.
मोर्चामध्ये बीडमधल्या मोर्चामध्ये विचारलं जात आहे की वाल्मिक कराड कुठे आहे, असा प्रश्न जो आहे तो विचारला जात आहे.
नाही, आता पोलीस पोलिसांचं काम करतायत ना. मी वारंवार आपल्याला सांगतोय की पोलीस तपास योग्य दिशेनं चालू असताना पोलीस तपासामध्ये व्यत्यय येईल अशा प्रकारचं वक्तव्य किमान सरकारमधल्या तरी प्रतिनिधींनी करणं योग्य नाही. पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या. महाराष्ट्र पोलिसांवर आपला सगळ्यांचा भरोसा आहे, आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे. महाराष्ट्र पोलीस योग्य दिशेनं तपास करतील आणि या प्रकरणातल्या मूळ सूत्रधाराला सगळ्या आरोपींना नक्की शोधून काढतील एवढा मला विश्वास आहे. धन्यवाद.
या सर सर या मोर्चामध्ये जरांगे पाटील सुद्धा सहभागी आहेत. त्यांनी असं म्हटलंय की आता राज्यात सर्व ठिकाणी आता या सगळ्या संदर्भात मोर्चे काढले पाहिजे.
मला कितीही प्रश्न कसाही जरी आपण विचारला तरी माझं उत्तर हेच असणार आहे, पोलीस पोलिसांचं काम करतायत, पोलिसांचा तपास योग्य दिशेनं सुरू आहे. त्यामुळं पोलिसांचा तपास पूर्ण होईपर्यंत मध्यंतरीच काहीतरी भाष्य करणं योग्य नाही. मोर्चा कोणाला काढायचा लोकशाहीमध्ये प्रत्येकजण ते करू शकतं, पण पोलिसांच्या तपासात व्यत्यय येईल अशा पद्धतीचं कुणीही वर्तणूक सुद्धा करू नये आणि कुणी वक्तव्य सुद्धा करू नये असं राज्य सरकारच्या वतीनं माझं सगळ्यांना नम्रपणानं आव्हान आहे. धन्यवाद.